एमएच सिक्स्टी आर सीहॉक या बहुउपयोगी हेलिकॉप्टरचा येत्या बुधवारी नौदलाच्या ताफ्यात समावेश होणार आहे. कोची इथल्या आयएनएस गरुड या नौदलाच्या हवाई तळावर हा कार्यक्रम होईल. भारताच्या संरक्षण क्षेत्राच्या अत्याधुनिकतेतला हा महत्त्वाचा टप्पा असेल. आयएनएस तीनशे चौतीस या नावानं सी हॉक्सचं हे पथक भारतीय नौदलात समाविष्ट केलं जाईल. सी हॉक्सच्या समावेशामुळे देशाच्या सागरी संरक्षण सज्जतेत लक्षणीय वाढ झाल्याचं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. पाणबुडी विरोधी कारवाई, समुद्राच्या पृष्ठभागावरील युद्ध, शोध आणि बचाव कार्य, जखमींची सुटका अशा कामांसाठी या हेलिकॉप्टरची रचना करण्यात आली आहे. अमेरिकेतून आयात केलेल्या या हेलिकॉप्टरची भारतीय उपखंडातल्या कार्यक्षमतेसाठी काटेकोर तपासणी करण्यात आली आहे.